आहे. न्याय मिळण्यासाठी आपण स्वतः तयार व्हा. आपल्याला इतिहास सांगतोय की छत्रपती शिवाय नाही तोपर्यंत आपण जागृत न होता जिथे बी अन्याय होणार आहे तिथं पेटून उठावं. आपल्या पद्धतीने आपल्याला न्याय मिळवण्यासाठी आपल्याला न्याय मिळेल तसेच दुसऱ्यालाही न्याय मिळेल ही भावना शिक्षणातून आपल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये आली पाहिजे, ही मी शेवटी सांगतो. धन्यवाद.
मी सदैव होणारे यांना विनंती करतो, आदरणीय दादांना.
साठी जमा झालेलो आहोत. मित्रांनो, महाराष्ट्राची परिस्थिती खरंच भयावह झालेली आहे. आज प्रत्येक जिल्ह्यात कुठेतरी अशा घटना घडायला लागलेल्या आहेत. या घटनेला न्याय मिळवून देणं हे तुमच्या आमच्याच हातात आहे, कारण तुम्ही आम्ही पेटून उठल्याशिवाय प्रशासकीय यंत्रणा जागची हलत नाही. आता आपण बघितलेलं आहे, संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर कित्येक प्रकरण परळी आणि बीडमध्ये बाहेर आलेले आहेत. म्हणजे एखादं प्रकरण जर बाहेर आलं तर त्या प्रकरणाला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरावंच लागतं, तरी न्याय मिळतो. आता काल बघितलं, आता सोशल मीडियावर जो पोलीस अधीक्षक आणि यंत्रणेने जो कोर्टामध्ये दाखल केलेला आहे त्याच्यातील फोटो बघितले आपण. नुसते फोटो बघितले तर तुमच्या आमच्या काळजाला कसं व्हायला तर व्हायला लागले. प्रत्यक्षात तो माणूस त्या ठिकाणी मारला गेला, त्या माणसाची हत्या केली, त्या माणसावर काय वेळ आली असेल याची कल्पना सुद्धा करत करवत नाही. मित्रांनो, आता ही वेळ घरात बसून सोशल मीडियावर मत मांडण्याची तर आहेच, पण रस्त्यावर उतरण्याची तरी उतरण्याची आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की या मोर्चात सहभागी व्हा आणि संतोष देशमुख सह महाराष्ट्रातील तमाम सामाजिक कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्याला लढा.
धन्यवाद. यानंतर मी सिद्धार्थजी कुमार सूर्यवंशी यांना विनंती करतो, आदरणीय अण्णांना श्रद्धांजली अर्पण करायचं आहे. सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी.